श्री Swami Samarth. आजची कथा आहे श्री स्वामी वाळवंटात. श्री स्वामींची फिरस्ती नेहमीच चालू असायची. कधी या गावाला तर कधी त्या गावाला ते जात असत. एकदा श्री स्वामी चंबळे नावाच्या गावाला आले. तेथे रामदास बाबांचा मठ होता. त्या मठात श्री स्वामी आले. बाबांनी त्यांचे स्वागत केले. त्यांची पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवला. दुपारचे जेवण घेऊन स्वामी मठात झोपी गेले. बराच वेळ झाला तरी श्री स्वामी उठले नाहीत. रामदासी बाबांना महत्त्वाच्या कामाने बाहेर जायचे होते, पण श्री स्वामी गाढ झोपलेले असल्याने त्यांना उठवणे बाबांना योग्य वाटले नाही. पण बाहेर जाणेही आवश्यक असल्याने बाबांनी श्री स्वामींना तसेच झोपू दिले आणि मठाला बाहेरून कुलूप लावून चावी आपल्या बरोबर घेऊन ते गावात निघून गेले. गावातून परत यायला त्यांना सायंकाळ झाली. वाटेत त्यांना काही भक्त भेटले. त्यांनी सांगितले की तुमच्याकडे आलेले श्री स्वामी गावाबाहेरच्या वाळवंटात फिरत होते. रामदासी बाबांना ते ऐकून अतिशय आश्चर्य वाटले. ते म्हणाले, श्री स्वामी नसतील, दुसरे कोणीतरी असतील. तेव्हा ते भक्त म्हणाले, आम्ही श्री स्वामींना ओळखतो, आम्ही त्यांना नमस्कारही केला. बाबांना ते पटेना, कारण श्री स्वामींना ते मठात बंद करून आले होते. सारेजण मग लगबगीने मठात आले. श्री स्वामी झोपले होते. त्या खोलीचं दार बाबांनी उघडले. पाहतात तो श्री स्वामी मठात नव्हते. सर्वांना खूप आश्चर्य वाटले. मठातून श्री स्वामी बाहेर गेले कसे हेच बाबांना कळत नव्हते, कारण मठाच्या त्या खोलीतून बाहेर पडायला कोणताच दुसरा रस्ता नव्हता. श्री स्वामी गेले कुठे काही कळत नाही, बाबा रामदासी म्हणाले. तेवढ्यात मागून आवाज आला, मी तुमच्या पाठीशी आहे. सर्वांनी मागे वळून बघितले तर मागे श्री स्वामी उभे होते. सारे चकित झाले. सर्वांनी श्री स्वामींना नमस्कार केला. श्री स्वामींची थोरवी सर्वांना पटली होती.